श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की नामजपामुळे काय होते, त्याने कुठे धन मिळू शकते का, त्याने कुठे आपल्या आयुष्यात अगदीच चांगले होऊ शकते का? विज्ञानालाही जमत नाही इतकी शक्ती नामजपात आहे. होय, नामजपामुळे अनेक असाध्य रोग बरे होतात. आकर्षणाच्या नियमाने आपल्याकडे चांगल्या गोष्टी आकर्षित होऊ शकतात आणि धनही आकर्षित होऊ शकते. मंडळी, पाहू आपल्या जीवनातील नामजपाचे अनन्यसाधारण महत्त्व. मंडळी, आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मंत्र जप करण्यासाठी देत असतो, आजही देत आहोत. तो मंत्र जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे संपूर्ण ऐकला तरी तुमच्या जीवनातील चांगल्या गोष्टी घडण्यास सुरुवात होईल. प्रचंड प्रमाणात धन आकर्षित होते आणि आजारही बरे होतात. नामजप केवळ एक धार्मिक क्रिया नाही, तर ती अद्भुत परिवर्तनकारी शक्ती आहे. याचा आपल्या आयुष्यावर दूरगामी परिणाम होतात. नामजपाने आपण कर्तृत्ववान बनतो, कारण सततच्या नामजपामुळे आपले मन स्थिर होत जाते. बाहेरील कुठल्याही वाईट गोष्टींचा अधिक परिणाम आपल्या मनावर होत नाही. निगेटिव्ह गोष्टी नामजपाच्या सामर्थ्यापुढे टिकू शकत नाहीत आणि मग आपल्याला आत्मविश्वास प्रचंड वाढतो आणि त्याच आत्मविश्वासाच्या जोरावर आपण जीवनात अनेक चांगले निर्णय घेऊ शकतो आणि मग आपले यश वाढते. अनेक चांगल्या गोष्टी आपल्याकडे खेचल्या जातात आणि मग आपले कर्तृत्व, आपले यश हे चमकू लागते. आपल्या सकारात्मक लहरींचा इतरांवरही परिणाम होतो. आपला ऑरा अधिक बलवान होतो आणि मग आपल्या सानिध्यात येणारा आपला मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यावरही आपण एक चांगला प्रभाव पाडू शकतो. मित्रांबरोबर अधिक सलोख्याचे संबंध प्रस्थापित होतात. अनेक आपल्या व आपल्या सहकाऱ्यांच्या वाईट सवयी सुटतात. वाईट सवयी आणि नकारात्मक विचार यातून बाहेर पडण्यास प्रचंड मदत नामजप करतात. नामजपामुळे तुम्हाला दैवी शक्तीचा अनुभव यायला लागतो. तुम्हाला कधी कधी असे वाटते की आपल्यासोबत कोणतरी अदृश्य शक्ती आहे जी आपल्याला मदत करत आहे. तसे आपल्याला पूर्वाभास होण्यास सुरुवात होते. म्हणजेच पुढे घडणाऱ्या गोष्टी आपल्याला स्वप्नांद्वारे अगोदरच कळायला लागतात. ही स्वामी समर्थांचीच कृपा आहे. या शक्तीच्या जोरावर आपण अनेकांना सन्मार्गाला लावू शकतो. त्यांचे जीवन वाईट होण्याचे आपण रोखू शकतो.
नामजपामुळे आपल्या आयुष्याला दिशा मिळते. जर आपण मार्ग भरकटलेलो असाल, आपण पुरते गोंधळून गेलेलो असाल, काय करावे, कुठे जावे, कोणाला सांगावे हे काहीच कळत नसेल तर शुद्ध मनाने नामजप करा. पहा, आपण सन्मार्गावर येऊ. आपल्याला अशा अनेक नव्या संध्या, वाटा जीवनात उपलब्ध होतील. आयुष्यात काय करायचे आहे हे समजत नसेल तर नामजप तुम्हाला योग्य दिशा दाखवतात आणि तुमचे उद्देश स्पष्ट करतात. मंडळी, आपण जर नित्य न चुकता प्रचंड भक्तिभावाने नामजप केले तर आपल्याकडे धनही आकर्षित होते. प्रचंड धनवान आपण बनू शकतो. धन अर्जनाचे अनेक दालने, संध्या आपल्यासाठी खुल्या होतात. आपल्या धनासंबंधीच्या सर्व समस्या हळूहळू सुटू लागतात. आपल्या प्रचंड धन मिळते, कर्ज नष्ट होते. विनाकारणच डोक्यावर वाढलेले कर्ज फेडण्यासाठी नामजप आपल्याला नक्कीच मदत करतात, कारण नामजपामुळे आलेली सकारात्मक सोच आपल्याला धन आगमनाच्या अनेक संध्या उभ्या करतात. मंडळी, घरात एखादे आजारपण असेल तरी देखील नामजपाच्या सातत्याने ते आजारपण हळूहळू दूर होण्यास सुरुवात होते. मंडळी, आपल्या सर्व दुःखाचा नाश तर या नामजपाच्या शक्तीने होणार असेल तर प्रामाणिकपणे नामजप करण्यास काय हरकत आहे? त्याला कुठलेही पैसे मोजावे तर लागत नाही. झालेच तर आपले चांगलेच होईल, नुकसान तर काहीच होणार नाही. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सुखशांती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.